उद्याच्या रविवार सूर्यदेवाच्या आशीर्वादाने या सहा राशींसाठी घेऊन येणार सर्वात मोठी खुशखबर. मित्रांनो, राशिभविष्याच्या या विशेष सदरामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस खगोलशास्त्र आणि पंचांगाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
सूर्यदेवतेचा विशेष कृपावर्षाव आज काही निवडक राशींवर होणार असून त्यांच्या आयुष्यात अचानक सकारात्मक बदल घडून येण्याची पूर्ण शक्यता आहे. अनेक दिवसांपासून अडचणीत सापडलेले भाग्य आता उजळू लागेल आणि जे काही रखडले होते ते मार्गी लागण्याचे संकेत मिळत आहेत. काही लोकांसाठी हा दिवस अनपेक्षित धनलाभ घेऊन येऊ शकतो. अचानक मिळणारा पैसा, लॉटरीचा योग, वडीलधाऱ्यांनी पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून मिळणारा मोठा लाभ किंवा वारशातून येणारी संपत्ती अशा अनेक शक्यता आज निर्माण होत आहेत. व्यवसायाच्या दृष्टीनेही हा दिवस अत्यंत शुभ मानला जात असून नुकताच सुरू केलेला उद्योग किंवा धंदा प्रगतीच्या दिशेने झपाट्याने वाटचाल करू शकतो. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात उज्ज्वल यश, तर खेळाडूंना क्रीडा क्षेत्रात विशेष कामगिरी करण्याची संधी मिळू शकते. आरोग्याच्या बाबतीत ज्या समस्या दीर्घकाळ त्रास देत होत्या त्या आता हळूहळू दूर होण्याची चिन्हे आहेत. काही लोक नवीन वाहन खरेदी करू शकतात, समाजात मानसन्मान वाढेल, नोकरीत पदोन्नती आणि पगारवाढीचे संकेत मिळतील, तर काही दाम्पत्यांसाठी संतानप्राप्तीचा आनंददायी योगही संभवतो. एकूणच काही राशींसाठी आजचा दिवस अतिशय शुभ आणि समाधानकारक ठरणार आहे, तर उर्वरित राशींसाठी हा दिवस दिलासा देणारा आणि स्थैर्य देणारा असेल. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आरोग्याच्या दृष्टीने समाधानकारक ठरेल. मन आणि शरीर दोन्ही प्रसन्न राहतील. आर्थिक बाबतीत नाविन्यपूर्ण कल्पनांचा उपयोग केल्यास अतिरिक्त उत्पन्नाचे मार्ग खुलू शकतात. कुटुंबातील काही गोष्टी किंवा गुपिते समोर येऊ शकतात, ज्यामुळे सुरुवातीला आश्चर्य वाटेल, पण पुढे त्याचा उपयोगच होईल. प्रेमसंबंधात संशय टाळणे आवश्यक आहे, कारण विश्वासच नात्याला बळ देतो. आज स्वतःसाठी थोडा वेळ काढून आत्मपरीक्षण केल्यास तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडून येतील. वैवाहिक आयुष्यात समाधान आणि आनंद अनुभवायला मिळेल. जुन्या मित्रांची भेट झाल्यास आठवणींमध्ये रमून जाण्याचा योग आहे.
वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंददायी आणि करमणुकीने भरलेला असू शकतो. खेळ, स्पर्धा किंवा शारीरिक हालचालींमध्ये सहभाग घेतल्याने मन प्रसन्न राहील. आर्थिक व्यवहार दिवसभर सुरू राहतील, पण दिवसाच्या शेवटी काही प्रमाणात बचत करण्यात यश मिळू शकते. कुटुंबासोबत वेळ घालवताना तणाव विसरायला मदत होईल. मात्र प्रिय व्यक्तीकडे दुर्लक्ष झाल्यास थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. आज वाचन, अभ्यास किंवा आत्मविकासाकडे लक्ष दिल्यास मानसिक समाधान मिळेल. वैवाहिक आयुष्यातील काही वास्तव समोर येतील, जे स्वीकारावे लागतील. इंटरनेटचा वापर योग्य प्रकारे केल्यास ज्ञानवृद्धी होऊ शकते. मिथुन राशीच्या लोकांसाठी ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला दिवस असेल. घरातील वडीलधाऱ्यांकडून आर्थिक शिस्तीबाबत मिळणारा सल्ला भविष्यात उपयोगी ठरू शकतो. सामाजिक कार्यक्रमात तुमचा विनोदी आणि मोकळा स्वभाव लोकांना आकर्षित करेल. प्रेमसंबंधात भावना व्यक्त करण्यात अडचण येऊ शकते, त्यामुळे संवादात संयम ठेवा. आज प्रलंबित कामे पूर्ण करण्याची उत्तम संधी आहे. जोडीदाराला वेळ देणे आणि त्याला महत्त्व देणे गरजेचे आहे. हितचिंतकांपासून दूर न जाता त्यांच्याशी संपर्क ठेवल्यास फायदा होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा भावनिक चढउतारांनी भरलेला असू शकतो. घर आणि कामाच्या ठिकाणी असलेला तणाव चिडचिड वाढवू शकतो. प्रवास करताना मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्या. कुटुंबाच्या गरजांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. प्रेमसंबंधात अपेक्षा पूर्ण झाल्यास निराशा येऊ शकते. आज एकांतात वेळ घालवण्याची इच्छा होऊ शकते. आध्यात्मिकतेकडे ओढ वाढेल आणि योग, ध्यान किंवा धार्मिक ग्रंथ वाचनातून मनाला शांती मिळू शकते. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आत्मविश्वास आणि मानसिक बळ वाढवणारा ठरेल. ध्यान आणि योगासने केल्यास मानसिक स्थैर्य मिळेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, मात्र खर्चही वाढू शकतो. कुटुंबातील लहान गोष्टी मोठ्या करून पाहिल्या जाऊ शकतात, त्यामुळे संयम ठेवा. प्रेमात आज वेगळाच आनंद अनुभवायला मिळेल. स्वतःसाठी वेळ काढल्यास मानसिक समाधान मिळेल. वैवाहिक नात्यातील गोडवा अधिक वाढेल, मात्र स्वप्नांच्या दुनियेत जास्त रमल्यास वास्तवाकडे दुर्लक्ष होऊ शकते. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आरामदायी आणि निवांत असू शकतो.
एखाद्या सामाजिक कार्यक्रमात आर्थिक सल्ला देणारी व्यक्ती भेटू शकते. गुंतवणुकीचे निर्णय घेताना स्वतःच्या बुद्धीचा वापर करा. प्रेमसंबंधात किरकोळ कारणांमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. जुन्या मित्रांशी भेट झाल्यास आनंद मिळेल. मानसिक तणावामुळे जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता आहे. आजचा बराच वेळ टीव्ही किंवा घरात घालवला जाऊ शकतो. तुला राशीच्या लोकांसाठी मित्रांचा सहवास आनंद देणारा ठरेल. लघुउद्योग करणाऱ्यांना उपयुक्त सल्ला मिळू शकतो. जोडीदाराच्या आरोग्यामुळे थोडी चिंता वाटू शकते. योग्य वेळेचा उपयोग करणे शिकणे आवश्यक आहे. आज जोडीदारासोबत रोमँटिक संवाद होईल. पाहुण्यांची गर्दी थोडी त्रासदायक वाटू शकते, पण जुन्या मित्रांची भेट आनंद देईल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस स्वतःसाठी वेळ काढण्याचा आहे. गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण आनंदी राहील. जोडीदाराची अनुपस्थिती जाणवू शकते. आध्यात्मिक शोधाकडे मन वळू शकते. जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. खेळ किंवा शारीरिक हालचाली केल्यास ऊर्जा मिळेल. धनु राशीच्या लोकांसाठी आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आर्थिक स्थितीत बदल होण्याची शक्यता आहे. मित्रांचा आधार मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक पावले उचलणे आवश्यक आहे. वैवाहिक आयुष्यात जुन्या आठवणी जाग्या होतील. मकर राशीच्या लोकांसाठी आरोग्याबाबत थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. कर्ज किंवा आर्थिक व्यवहार यशस्वी होऊ शकतात. नवीन ओळखी वाढतील. प्रेमसंबंधात उत्साह असेल, पण तो दीर्घकाळ टिकेलच असे नाही. स्वतःसाठी वेळ काढल्यास मानसिक समाधान मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस थोडासा थकवणारा असू शकतो. विश्रांती घेणे आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत अडचणी येऊ शकतात, पण त्या तात्पुरत्या असतील. जुन्या संबंधांना उजाळा देण्याचा दिवस आहे. जोडीदाराकडून प्रेम आणि आधार मिळेल. योग आणि ध्यानातून मानसिक बळ मिळेल. मीन राशीच्या लोकांसाठी आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. उधार दिलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक आणि व्यावसायिक कार्यक्रमांमुळे प्रभावी व्यक्तींशी संपर्क वाढेल. प्रेमात आंधळेपण येऊ शकते. प्रवासात सावधगिरी बाळगा. जोडीदार उत्साही असेल, मात्र परदेशातून एखादी चिंताजनक बातमी मिळू शकते.